नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तहसीलदार पद एम पी एस सी मधून भरलं जातं. गट अ चं पद आहे आणि खूप चांगलं पद आहे. म्हणजे या पदासाठी सर्वसामान्य जनतेशी डायरेक्ट संवाद येतो. तुम्हाला जर गरीब सर्वसामान्य गरजू जनतेची सेवा करायची इच्छा असेल आणि चांगल्या पद्धतीने गव्हर्नमेंटच्या स्कीम त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर खूप तुमच्यासाठी हे खूप चांगलं पद आहे तहसीलदार. सो तहसील विभागामध्ये आपण म्हणतो तहसील म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी याची नियुक्ती असते आणि खूप चांगलं काम तालुक्यासाठी हा करू शकतो. उपजिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांच्या अखत्याऱ्यामध्ये, यांच्या हाताखाली हे काम करणारे पद आहे, हे अधिकारी आहे. सो या व्हिडिओमध्ये आपण बघूया शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, शारीरिक पात्रता काय, कामाचं स्वरूप, नियुक्तीचे ठिकाण, पगार, पदोन्नती, परीक्षा आणि निवड पद्धत कशी असते. तुम्ही जर तहसीलदार होऊ इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण नक्की पोहोचवा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या ज्या एक्झाम्स आहेत त्या एक्झामचं प्रिपरेशन करण्यासाठी मार्गदर्शनपर बॅचेस Ignite अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे. तुम्हाला जर ह्या बॅचेस पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. म्हणजे तहसीलदार पद आहे त्याच्या मुख्य जबाबदाऱ्या काय असतात, त्यात पहिलं बघा महसूल संकलन करणं, महसूल जमा करणं, कर जमा करणं. बघा त्यामध्ये शासकीय कर असेल किंवा जमिनीचा महसूल इत्यादी गोळा करणं, भूसंपादन करणं. बऱ्याच ठिकाणी बघा गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट असतात, या प्रोजेक्टमध्ये तहसीलदारचा पण महत्त्वाचा रोल असतो. कधी कधी भूसंपादित करावं लागतात, त्यामध्ये सरकारी प्रकल्पांसाठी जमीन अधिग्रहण करण्याची प्रक्रिया पार पडणं, दुर्घटना, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन, मदन वाट मदत वाटपाचे व्यवस्थापन त्या त्या ठिकाणी करण्याचं काम यांचं असतं. न्यायिक कर्म कार्य कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काही कायदेशीर अधिकार त्यांना असतात. जमाबंदी व नोंद नोंदणी, मालमत्ता नोंदणी, सातबारा उतारा, फेरफार प्रक्रिया देखरेख करण्याचं काम त्यांचं असतं. निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणुकीसाठी प्रशासकीय अधिकारी म्हणून ते कामकाज बघत असतात. आणि त्यांचं कार्यक्षेत्र मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तहसील कार्यालय म्हणजे तालुक्या स्तरावर असतं. जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्या अधिपत्याखाली ते कार्यरत असतात. त्यानंतर हे पद बघितलं, जर बेसिक पेमेंट बघितलं तर ते आहे एक्केचाळीस हजार आठशे, मॅट्रिक्स लेवल एस फिफ्टीन आहे. आणि एकूण पगार बघितला तर त्यांना एकूण पगार जो मिळतो तो इन हँड म्हणूया आपण त्याला सत्तर ते पंच्याहत्तर हजारापर्यंत आहे. आता यामध्ये टी ए डी मध्ये बदल झाला तर हा व्हॅरी होऊ शकतो, पण एक साधारणतः ढोबळमाने अंदाज तुम्ही घेऊ शकता की पंच्याहत्तर हजारापर्यंत सॅलरी या पदासाठी आहे. पदोन्नती जर बघितलं तर तहसीलदार म्हणून तुम्ही जॉईनिंग झाला तर तुम्ही काही वर्षांनी उपविभागीय अधिकारी होऊ शकतात, एस डी ओ म्हणतो आपण त्याला. काही वर्षापेक्षा मी तुम्हाला असं सांगेल मिनिमम सात वर्षात तुमचं प्रमोशन होऊन जातं काही न करता. त्यानंतर पुढे होऊ शकता अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि पुढे तुम्ही जाऊ शकता जिल्हाधिकारी ह्या पदासाठी पण तुम्ही पात्र होऊ शकता. I S लेवलचा दर्जा तुम्हाला मिळू शकतो. डिपेंड करतं की पदोन्नतीसाठी जागा आहे का व्हॅकंट आणि तुमचा अनुभव, तुमचे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही मिळवलेले कार्याच्या माध्यमातून पदकं यानुसार तुमचं प्रमोशन होऊ शकतं. सुविधा काय काय असतं ह्या पदासाठी, तर बघा शासकीय निवास तुम्हाला मिळतात, काही ठिकाणी अवेलेबल, काही ठिकाणी नाही अवेलेबल. त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला एच आर पण दिला जातो, होम रेसिडन्स अलाउन्स दिला जातो, वाहन वाहन भत्ता दिला जातो, मेडिकल आणि इतर फॅसिलिटी आहे, सन्मान आणि प्रतिष्ठा तर सगळ्यांना मिळत आहेत. सो खूप चांगलं पद तहसीलदार हे आहे, नक्कीच तुम्ही यासाठी तयारी करू शकता. यामध्ये आता बघा जी ॲड येते एम पी एस सीकडनं ॲड येते, त्या ॲडमध्ये तहसीलदारसाठी असं वेगळं काही ॲड नसते, तर ती एक्झाम सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवेतनं घेतली जाते. मग या राज्यसेवेच्या पदामध्ये टोटल जी पदं आहेत छत्तीस पदं आहे वेगवेगळी, त्यापैकी एक पद जे आहे ते आहे तहसीलदार पद. गट अ चं पद आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे पद जे आहे ते तहसीलदारचं गट अ चं पद आहे आणि आता सांगितल्याप्रमाणे सेवन्थ पे नुसार एस नाईन्टीन पंचावन्न शंभर एक पंच्याहत्तर शंभर पर्यंत इथे सॅलरी स्ट्रक्चर आहे. महाराष्ट्रात कुठे तुमची नियुक्ती होऊ शकते आणि उपजिल्हाधिकारी त्या पुढच्या पदावर सुद्धा तुमचं इथे पदोन्नती किंवा बढती होऊ शकते. तहसीलदार होण्यासाठी तुम्हाला काय पात्रता लागते, ही एक्झाम द्यायची. तहसीलदार होण्यासाठी परीक्षा असते एम पी एस सीकडनं. ही परीक्षा जर मला द्यायची असेल आणि तहसीलदार व्हायचं असेल तर माझं शिक्षण किती असावं, माझं वय काय असावं आणि शारीरिक पात्रतेमध्ये काय निकष आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा आपण बघूया की शैक्षणिक पात्रता जर विचारात घेतली तर तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन तुमचं कशातही असेल तरी चालणार आहे. ग्रॅज्युएशन तुम्ही कधी केलं, गॅप घेऊन केलं, कमी मार्क पडले होते, एटीकेटी बसली होती, फेल झाला होता, एक्सटर्नली केला असेल तुम्ही, जैन इग्नूचं, वाय सी एमचं चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पदवी असावी, याचे मार्क आणि तुमचं सिलेक्शनचा काही संबंध नाही आहे. तुमच्याकडे पदवी असेल तर यांची एक्झाम द्या, स्कोर आणा, रँकमध्ये या, तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. सो याचा मॅटर इथे करत नाही. दुसरं, त्याच्याशी समतुल्य असलेला इतर कोणतंही पण मात्र पदवीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. यामध्ये ॲपियर विद्यार्थी पण फॉर्म भरू शकतो, जो लास्ट इयरला विद्यार्थी आहे तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, पण याची याची जी एक्झाम आहे त्यामध्ये मुख्य परीक्षा असते. मुख्य परीक्षेच्या रिझल्टच्या किंवा फॉर्म भरण्याच्या वेळेपर्यंत तुमचा हा रिझल्ट आला पाहिजे, तर तो विद्यार्थी पण इथे पात्र असतो. पुढे घेऊन जातो वयोमर्यादेमध्ये बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये तुम्ही ह्या पदासाठी कमीत कमी तुमचं वय असावं लागतं एकोणावीस. तुम्ही जर ओपनमधनं बिलॉंग करत असाल तर अडतीस वर्षापर्यंत हवं तितक्या वेळेस तुम्हाला ही एक्झाम देता येते. आणि तुम्ही जर कॅटेगरीमधनं बिलॉंग करत असाल तर वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत हवं तितक्या वेळेस तुम्ही एक्झाम देऊ शकता. मराठा कॅन्डिडेटसाठी एस सी बी सी लागू झालं आहे तर एस सी बी सीमधून सुद्धा तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंत ही एक्झाम देता येते. खेळाडू असाल तर वयाच्या त्रेचाळीसपर्यंत सूट आहे, माजी सैनिक असाल तर त्रेचाळीसपर्यंत सूट आहे, दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला ही एक्झाम देता येते. यामध्ये शारीरिक पात्रतेमध्ये गरजेची नाही, म्हणजे दिव्यांग उमेदवार इथे जर फॉर्म भरू शकत आहे तर इथे शारीरिक पात्रतेमध्ये तुम्हाला इथे काय म्हणूया आपण, शारीरिक पात्रतेची गरज नाही आहे, दिव्यांग विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. सो मेडिकल वगैरे याची मॅटर करत नाही.
आरक्षण लागू असेल का आणि कोणाला लागू असेल, एक ॲड तुमच्या समोर मी ठेवलेली. तर आरक्षण लागू बघा, उभं आरक्षण बघितलं तर S C, S T, N टीच्या जागा आहे, एन टी अ ब क ड, त्यानंतर O B C, S B C, त्यानंतर एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि ओपन ह्या जागांसाठी इथे रिझर्वेशन आहे किंवा हे सामाजिक आरक्षण उभं आरक्षण आहे. आणि एक समांतर आरक्षण आहे जनरल सर्वसाधारण महिलांना आहे, खेळाडूंना आहे, दिव्यांग आहे आणि अनाथ यांना सुद्धा इथे आरक्षण मिळतं. ॲड आल्यानंतर त्यात मेन्शन केलेलं असतं. आता पुढे घेऊन जातो, फॉर्मची फी तुम्हाला दरवर्षी बघा साधारणतः एम पी एस सीकडनं तुम्हाला पाचशे चौवेचाळीस फी भर भरावी लागते प्रिलिमचा फॉर्म भरायला, आणि मागासवर्गीय ई डब्ल्यू एस किंवा अनाथ दिव्यांग असेल तर तीनशे चौवेचाळीस रुपये फी असते. मुख्यची अजून वेगळी असते, फक्त प्रिलिमची मुख्यची वेगळी असते. तहसीलदार परीक्षा पद्धत कशी असते मग तुम्हाला जर तहसीलदार व्हायचं असेल तर बघा पूर्व परीक्षा चारशे मार्क, मुख्य परीक्षा सतराशे पन्नास मार्क, मुलाखत दोनशे पंच्याहत्तर मार्क आणि फायनल मार्क्स मुख्य आणि मुलाखत यांचे मिळून हे फायनल मार्क्स आहे. दोन हजार पंचवीस मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. मग यामध्ये आपण समजून घेऊया पहिले पूर्वपरीक्षा कशी असते. पूर्वपरीक्षा बघा, पूर्वपरीक्षेमध्ये तुम्हाला दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन दोनशे गुणांचा आहे, पेपर वन दोनशे गुणांचा आहे, टू सुद्धा दोनशे गुणांचा आहे. आता पेपर वन जो आहे ना हा स्कोरिंगचा आहे, म्हणजे याच्यावरती तुमचं स्कोरिंगनुसार तुमचं सिलेक्शन होतं मेन्सला. पण हा जो दुसरा पेपर आहे हा फक्त क्वालिफाईंग आहे, हा क्वालिफाय होणं गरजेचं आहे. पहिला पेपर क्वेश्चन जे असतात विषयांचे ते पदवी लेवलपर्यंत आहे, मराठी इंग्लिश दोन्ही माध्यममध्ये क्वेश्चन पेपर आहे, दोन तासात सोडवायचा आहे आणि M C Q base question paper आहे. एका प्रश्नाचा विचार केला तर छत्तीस सेकंद तुम्हाला एका प्रश्नाला इथे वेळ मिळतो ऑप्शनमध्ये, म्हणजे चारच ऑप्शन असतात याच्यामध्ये. दुसरा पेपर आहे, हा दोघंही अनिवार्य आहे, त्यापैकी दुसरा पेपर क्वालिफाईंग आहे, ज्यामध्ये तुम्हाला पदवी बा दहावी आणि बारावी स्तरपर्यंत प्रश्न विचारले जातात, तेवढी काठिण्य पातळी पेपरची असते. क्वेश्चन पेपर दोन्ही मीडियममध्ये दोन तास आहे, एम सी क्यू पॅटर्न आहे, एका प्रश्नात छत्तीस सेकंद येथे पण मिळतात. आता यामध्ये हा दुसरा पेपर जो क्वालिफाईंग आहे म्हणजेच काय होतंय की दुसऱ्या पेपरला तुम्हाला दोनशे पैकी कमीत कमी तेहतीस टक्के मार्क पडलेच पाहिजे. जर इथे तेहतीस टक्के मार्क पडले म्हणजे बघा तुम्ही देताना दोन्ही पेपर देणार आहात, पण पेपर चेकर काय करतो, चेक करताना पहिले हा पेपर चेक करतो, याला कमीत कमी तेहतीस टक्के मार्क पडले तर तुमचा हा पेपर चेक करून ह्या पेपरच्या स्कोरच्या आधारे मेरिट थ्रू तुम्ही मुख्य परीक्षेला पात्र होता. सिंपल भाषेत सांगितलं, समजलं असेल तुम्हाला. पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी, तर पूर्वपरीक्षा निगेटिव्ह मार्किंग लागू आहे का, तर लागू आहे. पूर्वपरीक्षेला प्रश्न जर उत्तर जर चुकलं तर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग लागू आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त उत्तर दिलं, एकापेक्षा जास्त उत्तर दिलं त्याला सुद्धा निगेटिव्ह मार्किंग लागू आहे. एखाद्या प्रश्नाला तुम्ही उत्तर दिलंच नाही तर त्याला नकारात्मक निगेटिव्ह सिस्टीम लागू नाही. तुमच्या गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर अपूर्णांकातच ठेवलं जाईल, पूर्णांक केली जाणार नाही. अजून एक महत्त्वाचा पॉईंट मी इथे सांगतो, ज्यामध्ये बघा पेपर टू साठी ना तुम्हाला एक सब्जेक्ट आहे किंवा एक अभ्यास करायचा, डिसिजन मेकिंगचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. ह्या डिसिजन मेकिंगचे प्रश्न सोडले तर बाकी सगळ्यांना निगेटिव्ह मार्किंग लागू आहे, फक्त हे डिसिजन मेकिंगचे प्रश्न असतात त्याला निगेटिव्ह मार्किंग लागू नाहीये. असे साधारणतः पाच प्रश्न तुम्हाला विचारले जातात डिसिजन मेकिंगचे.
पुढे घेऊन जातो. मग पूर्वपरीक्षा तुम्ही दोनशे मार्कांवरती तुमचं स्कोरिंग, तुमचा स्कोर जे आहे त्याच्यानुसार तुमचं सिलेक्शन मुख्य परीक्षेला होतं. मग मुख्य परीक्षेला निवड कशी होते? सपोज प्रिलिमला फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एक हजार आहे, मी शंभर घेतली फॉर एक्झाम्पल, किंवा प्रिलिमच्या जागा शंभर आहे. किती प्रिलिमच्या जागा किती आहे? शंभर आहे. लाखो विद्यार्थी फॉर्म भरणार आहे, शंभर जागा आहेत. मग प्रिलिममधून मेन्समध्ये जाताना इथे जर एक फॉर एक्झाम्पल एक लाख विद्यार्थ्यांनी प्रिलिमचा फॉर्म भरला, मग तेवढेच मुलं पुढे जाणार का? तर नाही, तेवढे मुलं पुढे जाणार नाही. तर उपलब्ध जागेच्या बारा पट उमेदवार जातात, म्हणजे शंभरच्या बारा पट जर केलं तर बाराशे विद्यार्थी मेन्सला जाणार आहेत. आता मेन्सला जाताना कॅटेगरीनुसार बारा पट जाणार आहे. सपोज इथे एस सी कॅटेगरीला जर दहा जागा असेल प्रिलिमला तर मेन्सला जाणार आहे एकशे वीस मुलं. फॉर एक्झाम्पल वुमन रिझर्वेशन आहे, वुमन रिझर्वेशनला आठ जागा असेल तर बारा पट म्हणजे शहाण्णव विद्यार्थी हे मेन्सला जाणार आहे. कळतंय मी काय सांगतोय? ओके, बारा पट. मग मुख्यला आल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडतो की सर मुख्य परीक्षा कशी असणार आहे? आता मुख्य परीक्षा ही पूर्ण लेखी स्वरूपाची आहे. प्रिलिम आपण बघितली तर पूर्ण एम सी क्यू पॅटर्न आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे. मुख्य ही रिटर्न करायची, त्यामध्ये तुम्हाला नऊ पेपर आहेत. नऊ पेपरपैकी तुम्ही जर बघितलं तर सात पेपर हे स्कोरिंगचे आहे आणि दोन पेपर हे क्वालिफाईंग नेचरचे आहे. क्वालिफाईंग नेचरचे कोणते? पेपर वन भाषाचा, पेपर टू भाषेचा, दोन्ही भाषेचा आहे. इथे कंपल्सरी इंग्लिश आहे, हा कंपल्सरी आहे. इथे तुम्हाला चॉईस आहे, ऑप्शनल आहे. मराठी घेऊ शकता, गुजराती घेऊ शकता, तेलुगू, हिंदी घेऊ शकता. यामध्ये तीनशे मार्कांचा हा पहिला, हा दुसरा पेपर दहावी लेवलचा तुम्हाला काठीण्य पातळी आहे. क्वेश्चन पेपर लँग्वेजमध्येच विचारला जातो. तुम्ही जी लँग्वेज घेता त्या लँग्वेजचंच माध्यम असतं. तीन तास प्रत्येकी वेळ आहे आणि पंचवीस टक्के अर्हताकारी म्हणजे तीनशे पैकी तुम्हाला प्रत्येकी पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्क तुम्हाला इथे ह्या दोन विषयाला प्रत्येकी पाडायचे आहे. बघा, देताना तुम्ही सात नऊ पेपर देणार आहात, एका दिवशी दोन पेपर होत असतात आणि प्रिलिमचे पण पेपर दोन आहेत, ते दोन्ही एका दिवशी होतात. मेन्सचे दोन पेपर एका दिवशी होत असतात, मध्ये गॅप असू शकतो, एखाद दिवस सुट्टी येऊ शकते, पण हे पेपर देत असताना तुम्ही नऊ पेपर देणार. पेपर चेक करताना पहिले दोन चेक केले जाणार. ह्या दोन्ही पेपरला प्रत्येकी जर कमीत कमी पंच्याहत्तर मार्क पडले असेल तर उर्वरित तुमचे हे जवळपास सात पेपर चेक केले जातात आणि त्याच्यावरती स्कोरनुसार तुमचं सिलेक्शन होतं. ओके, मग यामध्ये ही पूर्ण लेखी स्वरूपाची क्वेश्चन पेपर आहे बघा, तीन तीन तासाची. आता पुढे जर गेलो मी तर पुढे बघा जी एसचे चार पेपर आहे, जी एसचे चार पेपर आणि एक एसे रायटिंग आहे आणि दोन पेपर जे आहेत ना हे खूप महत्त्वाचे ऑप्शनल आहे, तुम्हाला चॉईस करायचे आहे. कोणताही ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. अगदी तुमचं ग्रॅज्युएशन ज्याच्यात झालं तो पण घेऊ शकता किंवा त्याच्यात झालं नसेल ग्रॅज्युएशन तरी पण घेऊ शकता. मी बी एस सी केमिस्ट्री केला असेल आणि मला वाटतं की इंजिनिअरिंगचा एखादा सब्जेक्ट घ्यायचा ऑप्शन घेऊ शकता, सोशल घ्यायचा घेऊ शकता, पॉलिटिक्स घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो ऑप्शन नीट चेक करा. ऑप्शन कसा निवडायचा यावरती सेपरेट माझा व्हिडिओ येईल आणि ऑप्शन म्हणून कोणते कोणते सब्जेक्ट आहे त्याचा पण व्हिडिओ येणार आहे, तो बघितल्याशिवाय ऑप्शन निवडू नका. ओके, त्यामध्ये आता बघा हे प्रत्येकी अडीचशे अडीचशे मार्कांचा पेपर आहे, पदवी लेवलचा दर्जा आहे, question paper Marathi English both लँग्वेजमध्ये आहे, तीन तीन तास कालावधी आहे, पूर्ण अनिवार्य पूर्ण द्यावाच लागेल आणि पूर्ण लेखी स्वरूपाचा क्वेश्चन पेपर आहे. ओके, हे सात पेपर, सात पेपरचे प्रत्येकी अडीचशे मार्क जर पकडले तर तुमची मेन्स होते सतराशे पन्नास मार्कांची. ओके, मग आता मेन्स तुम्ही दिल्यानंतर पुढे जाऊया आपण की जनरल स्टडीज आणि ऑप्शनल विषय जो आहे, एसी जर सोडला पहिला पेपर, जनरलचे चार पेपर आणि ऑप्शनचे दोन पेपर, असे सात पेपर आहे. मग इथे परीक्षा माध्यम तुम्ही कोणतं निवडू शकता बघा. पूर्व परीक्षेचा अर्ज सादर करतानाच तुम्हाला वैकल्पिक विषय निवडणं गरजेचं आहे. त्यानंतर तीन ते सात जे क्रमांकाचे पेपर आहे बघा, तीन ते सात म्हणजे कोणते सांगितलं तुम्हाला, एस ए आणि किती चार जी एस, असे पाच पेपर आपण जर बघितले तीन ते सात क्रमांकाचे, तर यामध्ये प्रश्नपत्रिकेतील उत्तरे एकतर मराठी किंवा इंग्रजी यापैकीच कोणती एक भाषा तुम्ही निवडू शकता. दोघे निवडू शकत नाही, याच्या व्यतिरिक्त निवडू शकत नाही. दोघांपैकी एकच भाषेमध्ये तुम्हाला हे पाच पेपर द्यायचे. बघा हे पाच पेपर तुम्हाला दोन दोन भाषेपैकी एकाच भाषेमध्ये द्यायचे आहेत, ते आत्ताच ठरवा तुम्ही. दुसरं काय, वैकल्पिक विषयांतील ज्या विषयांचं माध्यम आयोगाकडून इंग्रजी आणि मराठी असे निश्चित केलेले आहे त्या विषयातील उत्तरे केवळ इंग्रजी आणि मराठीमध्येच तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे ऑप्शनल सब्जेक्ट तुम्ही जो घेतात त्यामध्ये ऑलरेडी आयोगाने काही विषयांसाठी फिक्स करून टाकलंय की हा विषय तुम्ही इंग्रजीमध्येच लिहावा लागेल, तुम्हाला ऑप्शन नाहीये, ते त्या भाषेतच लिहावं लागेल, त्याला ऑप्शन नाहीये. निवड केलेल्या भाषेचे माध्यम हे वैकल्पिक विषयाच्या दोन्ही पेपरसाठी अनिवार्य आहे. म्हणजे तुम्ही वैकल्पिक विषय किंवा ऑप्शनल दोन पेपर आहे, पहिल्याला वेगळी भाषा दुसऱ्याला वेगळी भाषा असं करू शकत नाही, दोघांना एकच भाषा तुम्ही निवडू शकतात. जी भाषा निवडली त्याच भाषेत तुम्हाला उत्तर लिहायचे, अन्यथा तुम्हाला गुण दिले जाणार नाही. चला मुख्य परीक्षा संपली, मग तहसीलदार या पदासाठी मुलाखत असते का, तर याचं उत्तर आहे यस, मुलाखत असते. किती मार्कांची असते, तर ती दोनशे पंच्याहत्तर मार्कांची असते. आता मुलाखत कशी, घाबरून जायची गरज नाही आहे, मुलाखतीवर सुद्धा आमचे सत्र येतील, मुलाखत कशी असते, काय विचारलं जातं त्यावर डिटेलमध्ये मी सांगतो. सध्या मुलाखत असते दोनशे पंच्याहत्तर मार्काची. मग मुख्य परीक्षेतून मुलाखतीला किती विद्यार्थी जातात, तुम्हाला मी सांगितलं प्रिलिममधून मेन्सला जाताना बारा पट, जागेच्या जेवढ्या जागा आहेत त्या जागेच्या बारा पट विद्यार्थी मेन्सला जातात आणि मेन्सवरून इंटरव्ह्यू जाताना साधारणतः तीन पट उमेदवार इंटरव्ह्यूला घेतले जातात, तीन पट फक्त. मग ते सेम कॅटेगरीनुसार पण आणि समांतर उभा आरक्षणानुसार तीन पट विद्यार्थी इंटरव्ह्यूला जातात. मग इंटरव्ह्यूला नेताना पण मात्र एक शतमत पद्धत लागू आहे. शतमत पद्धत लागू आहे म्हणजे काय, शतमत पद्धत त्याला आपण पर्सेंटाईल सिस्टम म्हणतो. म्हणजे प्रिलिममधून तुम्हाला सॉरी मेन्समधून तुम्हाला इंटरव्ह्यूला जर जायचं असेल तर मेन्सलाही शतमत पद्धत लागू आहे. कशी, उदाहरणार्थ मेन्सचा मी एक पेपर घेतो, मेन्सचा पेपर एक घेतला मी, पहिला पेपर घेतला जो की अडीचशे मार्कांचा आहे. ओके, मग त्या पेपर उदाहरण मी एक घेतला, टोटल किती पेपरला लागू आहे, सात पेपरला लागू आहे. बघा जे स्कोरिंगचे पेपर आहे ना ते सात पेपरला लागू आहे, त्यापैकी एक घेतला मी अडीचशे मार्कांचा. त्या पेपरमध्ये जो टॉपर विद्यार्थी आला भारतामधनं त्याचे मार्क मी असं मी कन्सिडर करतो की त्याचे मार्क दोनशे आहे असं कन्सिडर करतो, पडत तर नाही एवढे मार्क पण मी कन्सिडर करतो दोनशे, आपल्या कॅल्क्युलेशनसाठी मी दोनशे पकडले. हा काय, हा टॉपर त्या पेपरमध्ये आलेला टॉपर विद्यार्थी आहे. मग आता त्याच्या अगेन्स्ट ह्या पेपरला प्रत्येक विद्यार्थ्याला किती मार्क पाहिजे कमीत कमी, T C S I B P S pattern कसं म्हणतो पंचेचाळीस टक्के मार्क कमीत कमी पाहिजे, तसं इथे शतमत लागू आहे. मग त्यामध्ये अमागास ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्याला पस्तीस टक्के पाहिजे, त्यानंतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला तीस टक्के पाहिजे, त्यानंतर अनाथाला पण तीस टक्के पाहिजे. बघा ह्या दोघांना तीस तीस टक्के पाहिजे. आणि दिव्यांग आणि अत्युच्च गुणवत्ताधारक असाल तर तुम्हाला वीस वीस टक्के मार्क पाहिजे. म्हणजे साधारणतः पस्तीस शतमत आहे, तीस शतमत आहे आणि वीस शतमत मार्क तुम्हाला पाहिजे. मग फॉर एक्झाम्पल तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करतात, मग ते कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला टॉपरच्या तीस टक्के म्हणजे कमीत कमी बघा साठ मार्क पाहिजे दोनशे पैकी, तर त्या विद्यार्थ्याचा विचार मेरिटसाठी आणि इंटरव्ह्यूसाठी केला जाईल, अन्यथा नाही. या पद्धतीने कॅल्क्युलेशन बघा. ओपनचा असेल तर त्याला कमीत कमी सत्तर मार्क पाहिजे आणि दिव्या दिव्यांग आणि स्पोर्ट असेल साधारणतः चाळीस मार्क त्याला आउट ऑफ दोनशे आउट ऑफ अडीचशे पैकी पाहिजे, अडीचशे पैकी बरोबर, अडीचशे पैकी पाहिजे टॉप, सॉरी दोनशे पैकी बरोबर, हा दोनशेचा टॉपर ना, दोनशे बरोबर आहे. किंवा मी तुम्हाला हे दोनशे नसेल समजत, दोनशे शतमत केलं ना आपण, किंवा तुम्हाला सांगतो अडीचशे पैकी अडीचशे मार्काचा तुमचा पेपर आहे, त्यापैकी एवढे मार्क कमीत कमी पाहिजे, जास्त असेल चालेल पण कमीत कमी पाहिजे. मग एखाद्या विद्यार्थ्याला सात पेपरपैकी सहा पेपरला खूप चांगले मार्क आहे, एका पेपरला शतमत पद्धत तो गाठवू नाही शकला तर त्याचा विचार केला जाणार नाही, लक्षात घ्या. अशी शतमत पद्धत आहे, याचा सेपरेट व्हिडिओ माझा येणार, तो पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्यानंतर पुढे घेऊन जातो. आता परीक्षा पद्धत, निवड पद्धत जी होती कशी बघा, पूर्व परीक्षेचे मार्क हे इथे पुढे फायनलसाठी पकडले जात नाही, मुख्य परीक्षा मुलाखतीचे मार्क पकडले जातात आणि ते फायनलमध्ये म्हणजे दोन हजार पंचवीस मार्कांवरती तुमची निवड होत असते. मग फायनल निवड कशी होते तर सुरुवातीला बघा तुमची सर्वसाधारण गुणवत्ता यादी, ज्याला आपण जनरल मेरिट लिस्ट म्हणतो, ती लावली जाते, जनरल मेरिट लिस्ट लावली जाते. नंतर तुम्हाला वेळ दिला जातो ऑप्टिंग आउट होण्यासाठी, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की माझं नाव आहे गुणवत्ता यादीत पण मला हे पद नकोय, मला दुसरीकडे सिलेक्शन झालंय, माझं युपीएससी झालंय किंवा मला हे पद नकोच आहे, बरोबर आहे, सो तो ऑप्टिंग आउट करू शकतो, म्हणजे बाहेर पडणं मला नको आहे सांगू शकतो, जेणेकरून खालच्या विद्यार्थ्याला संधी मिळते. त्यानंतर विद्यार्थ्यांना पसंतीक्रम द्यावा लागतो, कारण हे टोटल छत्तीस पद आहे, ऍड येताना कदाचित वीस, बारा, दहा पदांची येऊ शकते, मग तो सगळ्याच पदांना अप्लाय करतो. मग तुम्हाला इथे पसंतीक्रम द्यायचा की मला पहिलं पद उपजिल्हाधिकारी पाहिजे, नसेल तर तहसीलदार चालेल, नसेल तर डीवायएसपी चालेल, नसेल तर nayab tahsildar, नंतर शिक्षण अधिकारी चालेल, असं पसंतीक्रम तुम्हाला द्यायचा आहे. आणि त्या पसंतीक्रमानुसार तुम्हाला पसंतीक्रम अंतिम समजून तुमची इथे फायनल रेफ लिस्ट लावली जाते. कशी लावली जाते, जसं मी तुम्हाला आत्ताच बोललो, फायनल काय रेकमेंडेशन लिस्ट लावली जाते आणि मग तुमचा डीबी होऊन तुमची नियुक्ती होते. आता यामध्ये एम पी एस सी कडून काय काय प्रोव्हाइड केलं जातं विद्यार्थ्यांना. पहिले काय, तुम्ही प्रिलिमची एक्झाम दिली की ती प्रिलिमची स्कॅन कॉपी तुम्हाला मिळते, तुमच्या प्रोफाईलला मिळते. निकालाकरिता गृहीत धरलेले एकूण तुमचे गुण किती ते विचार घेतले जातात आणि उमेदवार पात्र असल्या प्रवर्गाकरिता कॅटेगरीचा गुणांक म्हणजे कट ऑफ किती लागला ते पण सांगितलं जातं. मात्र हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, मेन्स परीक्षा जी तुमची होती ना मेन्स, त्याची उत्तर पुस्तिका तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार नाही. जे रिटर्न तुम्ही केलंय त्याची उत्तरपत्रिका तुम्हाला मिळत नाही, प्रिलिमचे मात्र मिळतात किंवा ते देतात. असं जसं की ह्या वर्षीचीच एक्झाम आहे, तिचं एक्झामचं हे नोटिफिकेशन तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. सो अशा पद्धतीने हे तहसीलदारसाठी असणारी महत्त्वाची माहिती आहे. आता यामध्ये परत प्रश्न असा येतो की सर तहसीलदार व्हायचं आहे मला, मग सांगा मला टार्गेट किती असावं, कट ऑफ टार्गेट, म्हणजे प्रिलिममधून मेन्सला जायला, मेन्समधून इंटरव्ह्यू जायला, इंटरव्ह्यूमधून फायनल लिस्टमध्ये येण्यासाठी माझे मार्क किती असावे. तर पाठीमागचा एक अंदाज थोडक्यात घेतला तर प्रिलिमसाठी बघा बावीसला एकशे सहा पॉईंट पन्नासचा कट ऑफ आहे, तेवीसला एकशे आठचा कट ऑफ आहे, चोवीसला एकशे सतरा पॉईंट पन्नासचा कट ऑफ आहे. हा सगळा दोनशे पैकी आहे. आणि कट ऑफ लागताना तीन गोष्टी मॅटर करतात. पहिले म्हणजे जागा किती आहे, दुसरं म्हणजे पेपरची काठिण्य पातळी काय होती, काठिण्य पातळी, आणि तिसरा मुद्दा म्हणजे तुम्ही किती विद्यार्थी या एक्झामसाठी ॲपियर होते, ह्या गोष्टींवरती मॅटर करतात. सो व्हॅरी करू शकतो, पण एक ढोबळमाने अंदाज तुम्हाला द्यायचा म्हटला तर प्रिलिममधून तुम्हाला मेन्सला जर जायचं असेल तर सेफ स्कोर आहे तुम्हाला एकशे वीस मार्क मिळाले पाहिजे पहिल्या पेपरला, दुसऱ्याला तर कमीत कमी सहासष्ट पाहिजेच तुम्हाला. त्यानंतर मुख्य परीक्षा ह्याच वर्षापासून दोन हजार पंचवीस मार्कांवरती असणार आहे. सो इथे तुम्हाला मुख्य परीक्षेमधून मेन्समधून इंटरव्ह्यूला जाण्यासाठी शतमत पद्धत पण लागू आहे. साधारणतः तुम्हाला साठ टक्के मार्क मिनिमम सेफ स्कोर आहे. आणि इंटरव्ह्यूमधून फायनलमध्ये सिलेक्शन व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, म्हणजे मेन्सचे मार्क आणि इंटरव्ह्यूचे मार्क मिळून तुम्हाला फायनलमध्ये सिलेक्शन व्हावं असं वाटत असेल तर साधारणतः दोन हजार पंचवीस पैकी दोन हजार पंचवीस पैकी तुमचे हजार प्लस स्कोर असावा लागेल. म्हणजे साधारणतः पन्नास टक्क्याच्या जवळपास तुमचे मार्क असणं गरजेचं आहे. म्हणजे हा सेफ स्कोर सांगतोय तुम्हाला की तुमचं सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट होणार आहे. सो आत्तापासून अभ्यास करताना असाच अभ्यास करायचा, टॉपिक वाचला, क्वेश्चन पेपर सोडून बघायचा आणि त्यात मला साठ टक्के पन्नास टक्के मार्क पडले पाहिजे हा प्रयत्न ठेवायचा. सो अशा पद्धतीने तयारी जर आतापासून तयारी केली तर पुढच्या येणाऱ्या वर्षभरात खूप चांगली तयारी होऊ शकते आणि येणाऱ्या आगामी एक्झाममध्ये तुम्ही ह्या पदाला गवसणी घालू शकता. खूप चांगलं पद आहे. यासाठी Ignite अकॅडमीचा पण तुम्हाला मदत लागली तर बॅचेस चालू आहे. बॅचेस घेण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.